नमस्कार, मी Mcgmguru आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो, ज्यामध्ये मुंबई महानगरपालिकेत जे काही कामगार, कर्मचारी आणि अधिकारी आहेत, जे काही सेवानिवृत्त होतात, त्यानंतर त्यांना सेवानिवृत्त मिळणारे सर्व लाभ, म्हणजे जे काही त्यांना सेवानिवृत्तीनंतर जे काही त्यांचे पैसे किंवा त्यांचे जे काही पगार असतो तो आणि त्यांची जी ग्रॅज्युएटी असते, त्यानंतर भविष्य निर्वाह निधी यांची जी काही रक्कम असते ती लवकरात लवकर त्यांना मिळावी या सं संदर्भात मुंबई महानगरपालिकेने एक परिपत्रक काढलेले आहे. त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मला सुद्धा असे व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळेल. चला तर आपण परिपत्रकाकडे जाऊया आणि स डिटेलमध्ये माहिती बघूया. यामध्ये आपण बघू शकता की मुंबई महानगरपालिकेने एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजी मुंबई महानगरपालिकेने एक परिपत्रक काढलेले आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं की जे काही कर्मचारी सेवानिवृत्त होतात त्यांना जे काही सेवानिवृत्तीनंतर जे काही देय होणारे जे काही लाभ असतात त्यांचे सादरीकरण करायचं आहे, म्हणजे ते सादर करायचे, परिगणन करायचं आहे, म्हणजे मोजमा म्हणजे ते त्यांचं काउंटिंग करायचं आहे आणि अधिदान करायचं म्हणजे द्यायचं आहे ते मानव संसाधन निवृत्त वेतन प्रणालीतून देण्याबाबत, म्हणजे हे सगळं सॅपमध्ये अपडेट करून द्यायचं आहे. त्यानंतर त्यांनी दोन स हे केलेले परिपत्रक काढलेले. त्या परिपत्रकामध्ये काय सांगितलेलं हे आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. तर परिपत्रक एकमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे जे काही कर्मचारी रिटायर होणार त्यांची जी काही माहिती असणार आहे, जी भविष्य निर्वाह निधी, त्यानंतर उपदान, निवृत्ती वेतन, अंशराशीकरण आणि रजा रोखीकरण याची सर्व माहिती त्यांनी काय करायची सॅपमध्ये एक नोव्हेंबर दोन हजार एकोणीसपासून द्यायची हे त्यांनी सांगितलेले. तर हे सर हे परिपत्रक कधीचं निघालेलं दोन हजार वीसला आणि त्यांनी काही अंमलबजावणी कधीपासून करायला सांगितलेली तर तर एक नोव्हेंबर दोन हजार एकोणीसपासून हे सांगितलेले. म्हणजे तुमची जी काय माहिती असेल जी कर्मचाऱ्याची ही लवकरात लवकर त्यांनी काय करायची तर सॅपमध्ये द्यायची. जी काही भविष्य निर्वाह निधीची किती रक्कम आहे, त्यानंतर उपदान किती आहे, निवृत्ती वेतन किती आहे, अंशराशीकरण किती आहे आणि रजा रोखीकरण किती आहे, हे त्यांनी सॅपमध्ये करायचे. त्यानंतर त्यांनी सांगितलेलं की दोन नंबरचं परिपत्रक, त्यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे बघा, जे कर्मचारी सेवानिवृत्त होणार आहे त्या त्यांना जे काही भविष्य निर्वाह निधी असते तर ती शेवटच्या वेतनामध्ये त्यांना ती द्यायची. जे काही भवि जे कर्मचाऱ्यांचं जे काही सेवानिवृत्त होणार आहे त्यांच्या ज्या शेवटच्या पगारामध्ये त्यांची जी काही भविष्य निर्वाह निधी असणार आहे म्हणजे पी एफची रक्कम त्यांना तिथे द्यायची असं त्यांनी सांगितलेलं आहे दुसऱ्या परिपत्रकामध्ये. परंतु त्यामध्ये कधीपासून सांगितलेलं बघा, माये एप्रिल दोन हजार चोवीसपासून जे कर्मचारी रिटायर होणार, जे कर्मचारी एप्रिल दोन हजार चोवीस नंतर रिटायर होणार आहे त्यांना सर्वांना त्यांची जे पी एफची अमाऊंट आहे ती लगेच त्यांच्या रिटायरमेंटच्या सॅलरीमध्ये मिळणार आहे हे असं त्यांनी सांगितलेलं आहे. हे परिपत्रक दोनचं संदर्भामध्ये दिलेलं आहे त्यांनी. त्यानंतर त्यांनी सांगितलेलं बघा, असं असताना सुद्धा काय होतं की कर्मचाऱ्यांचे खूप सारे दावे असे प्रलंबित असतात. तर त्याला प्रलंबित असायला कारण काय, तर त्यांनी कारणंसुद्धा दिलेले की जे कर्मचारी सहाव्या वेतन आयोगाची जी काही थकबाकी आहे त्याचं परिगणन आणि लेखापरीक्षण करायचं बाकी राहिलेलं, त्यामुळे त्यांचं त्या कर्मचाऱ्यांचे दावे निकाली काढण्यात काढ काढण्यात आलेले नाही. तर ते दावे लवकरात लवकर निकाली काढण्यात यावे असं त्यांनी पुढे सांगितलेले आहे. तर आपण जे काही दावे निकाली काढण्याचे कारण आहे तर यामध्ये एक कारण, दुसरं एक कारण आहे की सॅप सिस्टममध्ये ए एन एम असणे, तसे इतर रजा प्रलंबित असणे. त्यानंतर स जे काही कर्मचारी असतात त्यांचे जे काही सर्व दावे एकाच वेळी देय करायचे असतात आणि एखाद्या वेळेस कर्मचाऱ्याकडून काही देय वसुली करायची असेल तर याची ताळमेळ बसत नाही, तर ते ताळमेळ बसवण्यासाठी त्यांना वेळ लागतो, त्यामुळे हे प्रकरण काय होते, प्रलंबित राहते. त्यानंतर त्यांनी सांगितलेलं बघा पुढे की जे कर्मचारी आहे, त्यानंतर त्यांनी पुढे काय सांगितलेलं बघा, जे कर्मचारी पुढे सेवानिवृत्त होणार आहे तर अशा कर्मचाऱ्यांचे कोणत्या कर्मचाऱ्यांचे प्रकरण प्रलंबित ठेव ठेव ठेवायचे आणि कोणत्या प्र कर्मचाऱ्यांचे दावे लवकरात लवकर निकाली करायचे, या संदर्भात त्यांनी पुढे सूचना दिली. बघा, ज्या कर्मचाऱ्यांचे सहाव्या वेतन आयोगानुसार आस्थापना वसुलीकरता प्रलंबित आहे, म्हणजे ज्या कर्मचाऱ्यांचं सहाव्या वेतन आयोगानुसार काही वसुली बाकी असेल त्याच कर्मचाऱ्यांचं काय करायचं, त्यांनी रजा रोखीकरणाचे दावे संबंधित कर्मचाऱ्याच्या खाते प्रमुखाच्या स मंजुरीसह रोखणे, म्हणजे त्याच्या म जे काय खाते प्रमुख असेल त्यांच्या मंजुरीनुसार ते थांबवायचे. ज्या कर्मचाऱ्यांचं सहाव्या वेतन आयोगानुसार काय बाकी असेल, वेतन बाकी असेल त्या. त्यानंतर ज्या कर्मचाऱ्यांच्या सहाव्या वेतन आयोगानुसार आस्थापना वसुलीची अंदाजित रक्कम आणि रजा रोखीकरणाची रक्कम रक्कमेपेक्षा जास्त असेल त्या कर्मचाऱ्यांचं काय सांगितलं त्यांनी, फक्त ते रजा रोखीकरण थांबवायचं आहे. त्यानंतर भविष्य निर्वाह निधी आणि उपदान निवृत्तीवेतन अंशराशीकरण हे त्यांना देऊन टाकायचं आहे असं सांगितलेलं आहे. म्हणजे सहाव्या वेतन आयोगाची जी काही रक्कम असेल आणि जी काही रजा रोखीकरण ही रक्कम आहे ही जर जर जवळपास सारखी असेल तर त्यांना त्यांना काय करायचं आहे, ते फक्त रजा रोखीकरणा रोखीकरणाची रक्कम थांबवायची, बाकीची सर्व रक्कम त्यांना ज्या कर्मचाऱ्यांना ती द्यायची. एखाद्या वेळेस काय होतं बघा की रजा रोखीकरणाची सहाव्या वेतन आयोगाची जी काही वसुली आहे ती करायची आहे ती रक्कम जास्त असणार आहे, तर मग अशा वेळेस काय करायचं, त्यांना परिपत्रक दिलेलं की जे जे परिपत्रक दोन हजार वीस वीसचं परिपत्रक आहे त्यानुसार करायचे, म्हणजेच हिच्या सांगितलेल्या प दोन नंबरच्या नुसार, म्हणजे त्यांचं फक्त काय करायचं आहे, भविष्य निर्वाह निधीची रक्कम द्यायची ज्या आणि बाकीचे सर्व दावे काय करायचे, प्रलंबित ठेवायचे, म्हणजे भविष्य निर्वाह निधीच द्यायचे, बाकीचे सर्व दावे काय करायचे, प्रलंबित करायचे. त्यानंतर सांगितलेले बघा त्यांनी की हे सर्व काम त्यांनी काय करायचं आहे, लवकरात लवकर पूर्ण करायचं आहे आणि पुढील तीन महिन्या महिन्याच्या कालावधीत पूर्ण निकालात काढायचं आहे आणि तीन महिन्यानंतर सर्व सर्व काय करायचे, सर्व मा सर्व जी दावे ते निकालात काढून सर्व कर्मचाऱ्यांची जे काही रक्कम असेल आणि जी काही हे असेल भविष्य निर्वाह निधी, उपदान, निवृत्तीवेतन, अंशराशीकरण आणि ग्रॅज्युटी हे काय असणार ते द्यायचं आहे कर्मचाऱ्याला तीन महिन्यानंतर.
अशा वेळेस तुम्ही हे बघू शकता की लवकरात लवकर मुंबई महानगरपालिकेने हा प्रकरण हाताळायचं आहे आणि प्रलंबित दावे निकाली काढायचे. या संदर्भात मुंबई महानगरपालिकेने हे परिपत्रक काढलेलं होतं. तर व्हिडिओ कसा वाटला बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.